पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सूत्रसंचालनाची मला सवय नाही. त्याच्या
मलाही नाही. <laughs>
970 एपिसोड केलेस ना.
मी प्रेक्षक म्हणून येते. मला असं वाटतं की मी पहिला प्रेक्षक आहे जत्रेचा आणि सुरुवातीच्या 4 ओळी फक्त छान उत्साहाने हसतमुख पद्धतीनं आपल्याला त्या करायच्यात आणि प्रेक्षक म्हणून छान एन्जॉय करायचा आहे शो. हे मला पहिलं जे शेड्यूल होतं आपलं तेव्हा मला जमलं नाही. मी काहीतरी प्रेशर घेऊन बसले आणि मला कळलं हे नाही वर्कआउट होणार आहे, नाही तर मी प्रेशराईज होऊन होऊन मी ॲक्च्युअल माझे जोक मी ऐकणारच नाही, मेंदूमध्ये जाणारच नाही ते. मग मला सेकंड शेड्यूलपासून मी स्वतःला ट्विक केलं, म्हणलं तू बघ, फक्त बघ, कार्यक्रम बघ आणि you enjoy yourself. So अजूनही मी स्वतःला अँकर म्हणत नाही, मी प्रेक्षक आहे आणि त्याच पद्धतीनं मी आदरातिथ्य जे करायचं, एक छान प्रेक्षक आपल्या आवडीचा कार्यक्रम बघत असताना कसं होईल त्याचं, असंच मी ट्रीट करते आणि त्यामुळे ते चाललंय. <chuckles>